Praise the Lord. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आपणा सर्वांना सलाम. आजच्या सकाळच्या पुन्हा एक वार आपणा सर्वांना शुभेच्छा. आज जे बायबल वचन आपल्यासाठी मी निवडलेलं आहे ते मत्तयचं पुस्तक 8वा अध्याय 23 ते 27 वचन. मग तो तारवात चढल्यानंतर त्याचे शिष्य त्याच्या मागे गेले. तेव्हा पहा, समुद्रात मोठे वादळ उठले, इतके की तारू लाटांनी झाकू लागले. तो तर झोपेत होता. तेव्हा ते त्याच्याजवळ येऊन त्याला जागे करून म्हणाले, प्रभूजी वाचवा, आम्ही बुडालो. तो त्यांना म्हणाला, अहो अल्पविश्वासी, तुम्ही भित्रे कसे? मग उठून त्याने वारा व समुद्र यास धमकाविले आणि अगदी निवांत झाले. तेव्हा त्या माणसांना आश्चर्य वाटले व ते म्हणाले, हा कोणत्या प्रकारचा माणूस आहे की वारे व समुद्रही ह्याचे ऐकतात? प्रियजनांनो, गालील समुद्रातील एका उग्र वादळाला शांत करून, निसर्गावरील आपली शक्ती प्रकट करून, शिष्यांना त्याच्या ओळखीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यास प्रवृत्त करून येशू आपला दैवी अधिकार प्रदर्शित करत होता. या ठिकाणी शिष्य गोंधळात पडावे आणि त्यानंतर ख्रिस्ताचे दैवी सामर्थ्य त्यांना दिसून यावं या कारणासाठी येशू ख्रिस्त या वादळाच्या वेळेस शांत बसला होता किंवा शांत होता. कारण अजून देखील येशूबद्दल हे जे त्याचे शिष्य तारवामध्ये बसलेले होते ते साशंक असे होते. हा उतारा किंवा ही बायबल वचनं गोंधळात शांती आणण्याच्या येशूच्या क्षमतेवर प्रकाश टाकतात आणि जीवनातील वादळांमध्ये विश्वासणाऱ्यांना त्याच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवण्यास प्रवृत्त करतात. जेव्हा विश्वासकांच्या जीवनात वादळ वारं येतं त्यावेळेस या वचनांच्या द्वारे आम्हाला समजून जातं की या सर्व जीवनातल्या वादळांच्यावर आणि नैसर्गिक वादळ आणि इतर सर्व गोष्टीवर प्रभू येशू ख्रिस्ताचं सामर्थ्य आहे, त्याचा अधिकार आहे. मत्तय 8 अध्याय आणि 23 ते 27 मधील काही महत्त्वाचे मुद्दे आपण येत्या 5 मिनिटात पाहणार आहोत. येशू आणि त्याचे शिष्य एका नावेत असताना एक हिंसक वादळ त्या समुद्रामध्ये निर्माण झालं होतं किंवा आलं होतं, ज्यामुळे त्यांना त्यांची नाव किंवा बोट उलटण्याची भीती वाटत होती. वादळाच्या वेळी मात्र येशू त्या नावेत निवांत असा झोपला होता. कारण त्याच्या मागं कारण होतं, कारण तो पूर्णपणे मानव होता आणि त्याला विश्रांतीची आता आवश्यकता होती. परंतु बायबल स्टडीनुसार परमेश्वराच्या संरक्षणावर आणि आलेल्या वादळावरील देवाच्या नियंत्रणावर त्याचा पूर्णपणे विश्वास आहे हे शिष्यांना दाखवण्यासाठी तो या वाईट परिस्थितीत सुद्धा शांत राहतो. वादळाच्या तोंडावर शिष्यांना असलेली भीती आणि अविश्वास यामुळे येशूच्या शांत झोपेच्या तुलनेत फरक दिसून आलेला आहे की एका बाजूला येशू शांतपणे झोपलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला शिष्य गोंधळात पडलेले आहेत. ह्या परिस्थितीमध्ये या दोघांच्या विश्वासातला जो फरक आहे तो सर्व गोष्टी जाणवून आलेला आहे आणि प्रत्येकाला तो जाणवतो. येशू ख्रिस्ताने पूर्णपणे देव आणि पूर्णपणे मानव या नात्याने मानवी गरजा अनुभवल्या. त्याने मानवी गरजा अनुभवल्या. त्यामध्ये थकवा आणि विश्रांतीची गरज यांचा समावेश होता. तो मानव आणि देव असल्यामुळं त्याला कधी कधी थकवा येत होता आणि तो थकून बसलेला असायचा. तो दिवसभर शिकवत होता आणि लोकांना बरे करत होता, म्हणून त्याला थकवा येणे स्वाभाविक होते. एका प्रचंड प्रचंड वादळात येशूची शांत झोप देवाच्या सार्वभौमत्वावरील त्याच्या विश्वासाचे एक शक्तिशाली प्रदर्शन होते. त्याला माहीत होते की वादळावरही देवाचे नियंत्रण आहे आणि तो देवाच्या संरक्षणाखाली सुरक्षित आहे. येशूच्या शांत झोपेच्या तुलनेत शिष्यांची भीती आणि घबराट त्यांच्या विश्वासाची कमतरता अधोरेखित करत होती. येशूने या बिकट परिस्थितीचा वापर त्यांना देवाचे सामर्थ्य शिकवण्याच्या क्षणासारखा घालवला. जेव्हा तो जागा झाला तेव्हा त्यांच्या विश्वासावर त्याने प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. बायबल स्टडी टूल्स असं म्हणतात की जीवनातील वादळामध्ये ही विश्वासणारे देवाच्या उपस्थितीत विश्रांती आणि शांती मिळवू शकतात, त्याच्या सामर्थ्यावर आणि संरक्षणावर विश्वास ठेवू शकतात. कारण की देवाचं सामर्थ्य येणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर आणि निसर्गातल्या प्रत्येक गोष्टीवर त्याचं सामर्थ्य आणि त्याचा अधिकार आहे. या सर्व गोष्टींची आठवण करून देणारा देव किती सामर्थ्यशाली आहे आणि त्याचं सामर्थ्य निसर्गावर आणि इतर सर्व गोष्टीवर आहे याची आठवण करून देणारा हा शास्त्रातला भाग आम्ही आज पाहिलेला आहे. प्रियजनांनो, तुमच्या जीवनामध्ये जर काही वादळ असतील, काही अशांतता असेल, देवाजवळ प्रार्थना करा. तुमच्या त्या वादळावरती प्रभू येशू ख्रिस्ताचं नियंत्रण आहे हे विसरू नका. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. परमेश्वर या सकाळी तुमच्या सर्व प्रार्थना ऐकू अशी माझी प्रभूचरणी प्रार्थना आहे. आमेन.